नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेत जयंतने जान्हवीच्या घरात कॅमेरा लावल्याचा ट्विस्ट आता आपल्याला पाहायला मिळत आहे. तो हे का आणि कुठल्या उद्देशाने करत आहे याची प्रेक्षकांना उत्सुकता आहे. जान्हवीला याची कल्पना आहे का आणि हा जो म्हणजे आता हे जे रहस्य आहे कसं पुढे उलगडतं हे पाहणे रोचक ठरणार आहे. तुम्हाला वाटतं का की जान्हवीला लवकरच याचा सुगावा लागेल? त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत जातील. तर मित्रांनो, लक्ष्मी निवासमध्ये जयंत हा एक महत्त्वाचा पात्र आहे आणि तो सध्या जान्हवीच्या आयुष्यात मोठी भूमिका बजावत आहे. जर मालिकेच्या पारंपरिक ट्रॅकचा विचार केला तर पुढील काही शक्यता असू शकतात. काही वेळा मालिकांमध्ये पात्रांना ट्विस्ट देण्यासाठी त्यांना खलनायक बनवलं जातं. जर जयंतच्या भूमिकेत काही लपलेलं सत्य असेल तर त्याचा शेवट नकारात्मक होऊ शकतो. मालिकेत जर कोणतं मोठं संकट आलं तर जयंत आणि जान्हवी किंवा तिच्या कुटुंबासाठी बलिदानसुद्धा देऊ शकतो. अशा प्रकारे त्याच्या पात्राला एक भावनिक शेवट मिळेल. काही वेळा एखाद्या पात्राचा ट्रॅक पूर्ण झाल्यावर तो सिरियलमधून गायब होतो. जयंतचा शेवट असा अनिश्चित ठेवला जाऊ शकतो, जिथे तो शहर सोडतो किंवा काही नवीन उद्दिष्टांसाठी निघून जातो. जर जयंतच्या पात्रामध्ये काही छुपे हेतू असतील, जसे की तो आधी स्वार्थी किंवा बदला घेण्याच्या उद्देशाने जान्हवीच्या जवळ गेला असेल, पुढील भागांमध्ये तो आपली चूक ओळखू सुधारेल. तो जान्हवीला मदत करून किंवा तिच्या कुटुंबासाठी काही मोठा त्याग करून एक सकारात्मक शेवट मिळू शकतो. बऱ्याच वेळा मालिकांमध्ये अचानक काही नाट्यमय घटना घडतात. जयंतवर खोटा गुन्हा दाखल होऊ शकतो, तो एखाद्या अपघातात सापडू शकतो किंवा त्याचा कुटुंबाशी काही मोठा संघर्ष होऊ शकतो. तो मालिकेतून निघून जाऊ शकतो. अशा शेवटाने प्रेक्षकांना धक्का बसेल आणि ही मालिका वेगळ्या वळणावर येऊन जाईल. जर जयंतचा खरा उद्देश जान्हवीला फसवण्याचा असेल तर तो तिला प्रेमाच्या जाळ्यात ओढून काहीतरी मोठं कटकारस्थान रचेल आणि अखेरीस त्याचा खोटेपणा उघडे होईल. जान्हवी तिच्या कुटुंबातील कोणी त्याचा पर्दाफाश करेल आणि तो अपयशी ठरेल. कदाचित त्याला शिक्षा होईल आणि तो सर्वांपासून तिरस्कृत होऊन निघून जाईल. कधीकधी पात्राच्या भूतकाळातील एखादी जुनी गोष्ट किंवा व्यक्ती अचानक समोर येते आणि त्याच्या आयुष्याला एक नवीन कलाटणी देऊन जाते. जयंतच्या काही गुपित उघडकीस येऊ शकतात. एखादी प्रेयसी आणि त्याने केलेला पूर्वीचा गुन्हा हे उघड झाल्यानंतर त्याला मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल, ज्यामुळे त्याचा शेवट हा नाट्यमय होऊ शकतो.
कधीकधी व्यक्तिरेखा आपल्या चुका किंवा परिस्थितीची जाणीव करून देतात आणि स्वतःहून बाजूला होतात. जर जयंतला वाटलं की जान्हवीसाठी तो योग्य नाही किंवा तिच्या आनंदासाठी त्याने दूर जावं, तर तो आपल्या प्रेमाचा त्याग करून निघून जाऊ शकतो. हा एक भावनिक आणि हृदयस्पर्शी शेवट असू शकतो, ज्यामुळे प्रेक्षकांना जयंतच्या पात्राबद्दल सहानुभूती वाटेल. जर कुणीतरी त्याच्या विरुद्ध कट रचला किंवा त्याच्या काही जुन्या कर्माचा परिणाम म्हणून त्याच्यावर गंभीर आरोप झाले, तर तो शेवट न्यायालयीन कारवाईत अडकू शकतो. तो खरोखर दोषी आहे का नाही हे आता सिरियलमध्येच आता आपल्याला पुढे कळेल.